आठ सुटला, आठ सुटला. आठ मध्ये एकूण नऊ गाड्या आणि नऊ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आले. अतिशय सुंदर असं मैदान चोराडकरांचं आणि या मैदानातला सेमी आठ बोलतोय. लढत चालू आली. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारणार आणि बाजी मारले. वेगाचा शेवट म्हणून ज्याची ख्याती असा हा सर्जा, याचा दंडवत घातला.
या अय तासात पळत आलेले या बाहेरनं.
सेमी फायनल आठचा निकाल, सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल आणि कुमार जयेश अभिजित भैया पवार फलटण साखरवाडी यांचा सर्जा. ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार सचेगाव यांचा जलवा आणि राजशेठ भोसले धामणेर यांचा स्वराज. ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
मनापासून धन्यवाद सुशील दादा. त्या माणसा दोनच मिनिटं.
झेंडा पंच. सेमी फायनल सात लावून घ्या. लाईव्ह वाले सेमी फायनल सात लिहा. सेमी फायनल सात एक बाळू राजोरी साहेब.